आपण पाहत आहात Satyadarshan News.
सोलापुरात सोमवारी ओबीसी व धनगर समाजाचा आरक्षण बचाव मोर्चा. नोकर भरतीत एकही करा ओबीसी. तेली, माळी, नाभिक, सुतार, धनगर, लमाण, लोणारी, कोळी, लोहार, वंजारी, गोंधळी, कुंभार, मुस्लिम, मर्याईवाले, शिंपी इत्यादी उमेदवार नोकरीस लागलेले दिसणार नाहीत. याचा विचार सर्व ओबीसी बांधवांनी करावा व आपले हक्काचे ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी एकजूट करून ओबीसीमधील घुसखोरीला विरोध करण्यासाठी सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सकल ओबीसी समाज व संघर्ष सेनेचे सोलापूर येथे भव्य मोर्चाचे आयोजन केले आहे. शासनावर ओबीसीच्या मोर्चाच्या माध्यमातून दबाव वाढवल्याशिवाय शासन ओबीसी आरक्षणामध्ये असंवैधानिक घुसखोरी थांबविणार नाही. म्हणून यासाठी आपण मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी व्हावे व मोर्चा यशस्वी करावा असे आवाहन सकल धनगर व ओबीसी समाज व संघर्ष सेना यांच्या वतीने आज पत्रकार परिषद करण्यात आले. यांच्या प्रमुख मागण्या अशा: धनगर समाजाची एस टी आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित करावी. महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे. तसेच जातनिहाय जनगणना करण्यात यावी. सध्या चालू असलेले खाजगीकरण व कंत्राटीकरण तात्काळ बंद बंद करावे. या पत्रकार परिषदेत शेखर बंगाये, प्रवीण चापाकरंडे, डॉक्टर माधुरी पारपल्लीवार, श्रीधर सोनकटले, दशरथ शेंडगे, निमिषा वाघमारे आदी उपस्थित होते.
समोरच्या मार्गे दक्षिण सोलापूर तहसील कार्यालयावर मोर्चा नेऊ आणि या मोर्चास हजारोच्या संख्येनं सर्व ओबीसी बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन आमच्या संघटनेच्या वतीनं तसंच सर्व ओबीसी पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. जय हिंद, जय मल्हार, जय ओबीसी.
एस बी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.